नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं एक टॉप नामांकित मैदान पार पडणार आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. मंडळी, आजच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे. आजच्याच खटाव या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये आणि तरी नामांकित बक्षीस आहे. मंडळाच्या खटाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पाटील यांचा mathur एक हजार एक देखील येणार आहे आणि मथुरचा पेराही शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मंडळी, खटाव मैदान पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच काल रात्रीच ह्या मैदानाचे सर्व लॉट लाईव्हच्या माध्यमातून जाहीर केले. तर मंडळी, त्याचमध्ये आपला सर्वांचा लाडका mathur एक हजार एक नक्की कोणत्या गटामध्ये पळणार, तास क्रमांक किती, हा देखील प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया मथुरचा गट क्रमांक आणि मथुरचा शंभर टक्के पेहरा फिक्स. तर चला मग मंडळी, आजच्या खटाव मैदानामध्ये mathur एक हजार एक सोबत पळणार आहे सलग बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पाच मैदानाचा एक नंबरचा मानकरी घरनिकीचा राजा घरनिकीचा राजा आणि राहुलभाई पाटील यांचा mathur एक हजार एक आजच्या खटाव मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल, mathur आणि राजा मग नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि तास क्रमांक किती? तर मंडळी, तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून म्हणजेच तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवितो मथुरचा आणि राजाचा गट क्रमांक किती आहे.
चोपन्न आहे का? गट क्रमांक चोपन्न, तास क्रमांक एक, जेपी पंधरा पंचावन्न बेंगलोर चोराडे, पावती क्रमांक तीनशे शहात्तर. दोन वरती आयगाव देवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, एम जे ज्वेलर्स बाबू शेठ माने घरणिकी अ, पावती क्रमांक पाचशे चौसष्ट.
मंडळी, नक्कीच तुम्ही लाईव्हच्या लाईव्ह प्रूफ बघितलं मथुरचा आणि राजाचा गट क्रमांक किती आहे. गट क्रमांक चोपन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती mathur आणि राजा आपल्याला पळताना दिसणार आहे आणि शंभर टक्के mathur आणि राजा आजच्या खटाव मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. नक्कीच दणदणीत कमबॅक आपल्याला mathur आणि राजाचा बघायला मिळेल. त्यांना आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.